किचनमध्ये फणसाच्या कोवरीपासून म्हणजे मी तुम्हाला दाखवलेलं आहे यापूर्वी कशी चिरलेली दाखवलेली आहे, शिजवलेली दाखवलेली आहे. हा आता शिजवून कुस्करून घेतलेला फणस आहे आणि त्याची आज मी तुम्हाला ओली मिरची आणि कांदा घालून अशी वेगळ्या प्रकारानं भाजी दाखवणार आहे. आत्तापर्यंत मी तुम्हाला हिंग, सुकी मिरची वगैरे अशी घालून दाखवल्या आहेत भाज्या, दोन तीन प्रकार दाखवले आहेत, पण ते उपासाची दाखवले, पण असं दाखवलं आहे. पण आज मी तुम्हाला अशी भाजी दाखवणार आहे. आता त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य म्हणजे प्रथम हा चिरून कुस्करून घेतलेला फणस आहे, शिजवून घेतलेला. त्यानंतर हा कांदा आहे, ओली मिरची आहे, मोहरी, हिंग, हळद, खोबरं लागणार आहे ह्यांना, जिरं, फोडणीसाठी तेल, मीठ आणि चवीसाठी किंचित साखर, एवढंच आपलं साहित्य आहे. आता प्रथम मी काय करणार आहे तर तेल तापत ठेवते. कढई तापत ठेवली आहे, तर मी तेल तापत ठेवते. फणसाची भाजी म्हटली की जरा त्याला तेल व्यवस्थित लागतं आणि कांदा आहे म्हणजे हवंच. तर ही आपण मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली तडतडली की हे जिरं टाकणार आहे. ही भाजी विशेषतः ओल्या मिरच्यांची भाजी म्हटली की सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गात लाल मसाल्यांपेक्षा ओल्या मिरचीवरच भर जास्त असतो आणि ओले फक्त कांदा तिथे कमी वापरतात काही भागात, काही भागात कांदा वापरतात. तर ही मी ओली मिरची टाकली आहे आणि ह्या कांदा टाकणार आहे. कांद्यानं एक भाजीला वेगळी चव येते. सिंधुदुर्गात बऱ्याचशा भाज्या ओल्या मिरचीवर केल्या जातात. हिंग पण घालणार आहे, पण अगदी थोडा, कारण या भाजीला हिंगाची आज चव नाही आहे, आज कांद्याची चव आहे. आज वेगळ्या चवीची भाजी आहे. गऱ्यांची भाजी केली की त्याला लसणीची सुद्धा फोडणी देतात, कांद्याचीही देतात आणि लसणीचीही देतात. मीठ घालून घेते. ह्या फणसात मीठ घातलेलं नाही, त्याच्यामुळे ह्याच्यात घालून घेते. इथे कांद्यावरही थोडंसं मीठ टाकते, कारण का म्हणजे कांदा पटकन हा तळला पण जातो, रंग पटकन बदलतो आणि कांद्याला मीठही व्यवस्थित लागेल, म्हणून मी कांद्यातही मीठ घातलं आहे. मिरचीचे तुकडे मोठे काढण्याचं कारण म्हणजे आपल्याला नको असेल तर मिरची आपण बाजूला काढून टाकू शकतो, म्हणून मिरचीचे तुकडे नेहमी मोठे घालायचे. तर ही मी किंचित साखर घालणार आहे. आपण गूळ किंवा साखर घालतो, आज मी ओली मिरची म्हणून एक चिमटीभर साखर घातली.
भाजी जरा कांदा बावला की फोडणीला टाकणार आहोत. आपली भाजी तयार परतली की झाकण ठेवूया हवं तर दोन मिनटं बावला जाईल. हे बघा, आता आपला कांदा व्यवस्थित तळला गेलेला आहे. आता मी याच्यावर भाजी घालणार आहे आणि आपण मीठ वगैरे घालून घेतलं ते. उपासाची करायची असेल तर ओली मिरची आणि मग दाण्याचं कूट वगैरे घालायचं उपासाची करताना, कांदा न वापरता उपासाची भाजी छान होते. खोबरेल तेलावरही भाजी छान होते. एकदा मी तुम्हाला आता खोबरेल तेलाची करून दाखवेन, ती पण भाजी खूप सुंदर लागते. ह्या भाजीला खूप छान लागते खोबरेलची फोडणी. आपली भाजी एक वाफ काढली की भाजी आपली तयार आहे. भाजी खाण्यासाठी तयार आहे. अगदी डिशमध्ये घेऊन जरी खायची म्हटलं तरीसुद्धा ही भाजी खूप छान लागते. एक मिनिट ठेवते झाकण, भाजी तयार आहे. भाजी तयार आहे. आता एकदा तुम्हाला खोबरेल तेलाची फोडणी घालून पण करून दाखवेन. भाजी आपली तयार. फणसाची कांदा घालून केलेली भाजी, वेगळ्या प्रकारानं केलेली भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर कश अशीच जरी डिशमध्ये घेऊन खायची म्हटली तरीसुद्धा ती खूपच छान लागते. नक्की करून बघा, सध्या सीझन आहे, करून बघा. मला कमेंट बॉक्समध्ये कळवा कशी झालं लागते ती. धन्यवाद. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.